हॅलो हॅलो, या ठिकाणी हातखंब गावचे एका प्रमुख विलासदादा बोंबले आलेले, त्यांनाही शाहीर मानाचा मुजरा करतो आणि आता बुवांकडे वळतो. मुलांना बसा बसा खाली, थोडासा आवाज द्या. हो kailasdevale बुवा, जाऊ नका कोणी सुद्धा, बुवाने कंटाळवलं आणि तुम्हाला, मला माहिती आहे हे शक्तीवाले असेच असतात, असेच त्यांना माहिती आहे वेळ काढायचा, टाइमपास करायचं म्हणजे प्रेक्षक उठून घरी जाणार, शेवटच्या बारीला कोण थांबणार नाही. वा, माझ्यावर प्रेम करणारे प्रेक्षक थांबलंय, तुमची कशी साला काढतो ते बघा आता. हा, अजून अजून दोन तीन गाणी बोलायची, अजून बोलायची ना दोन तीन गाणी, म्हणजे मी गजर होऊन घरी गेलो असतो. वा, किती वेळ बारी करायची, काय पद्धत आहे की नाही? पावणे दोन तास बारी केलीत तुम्ही मंडळी, बरोबर आहे ना? हे काय बरोबर आहे का हो? ह्यांची अवस्था तशी, लग्न वाजवायची, ऑर्केस्ट्रा वाजवायचं आणि पुढे व्हायचं, म्हणजे समोरचा बुवा कंटाळून, प्रेक्षक कंटाळून घरी जात. हा, आता बुवा बोलत होते टोपीबद्दल, आद्य शक्तीचा मान आहे टोपी. हे कळू कळूबाय, तुझ्या उठलंय का गळू? हा, ए कळू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? ए कळू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? कळूच्या उठलंय गळू, म्हणून बोलतय हळू हळू.
बुवा बुवा तुम्हाला लुगडं नेसूनच पाहिजे ना sunillogade? हा, तुम्हाला बघायचं आहे ना, तुम्हाला दुसरा काही विषय नाही काय हो? लुगडं हे शास्त्रात कुठे बसतं तुमच्या हो? लुगडं लुगडं लुगडं. बुवा मी नेसलेलं आहे लुगडं, मी नमनात मावशीची भूमिका करतो. लुगडं नेसलेलं आहे मी. लग्नात वरात नाटक बघितलं असेल त्याच्यामध्ये पण लुगडं नेसतोय मी. तुम्हाला जर एवढी हिंमत असेल तर पुढच्या वारी केव्हा लागेल नक्की लुगडं नेसेल. तुम्हाला चॅलेंज आहे, त्यावेळी मी सांगेन ना ते घालून यावं लागेल भर मैदानात. हिंमत असेल तर आव्हान स्वीकार. वा लुगडं नेसणं हा मान आहे, आमच्या स्त्रीचा मान आहे, अपमान नाही करणार. मी एक पुरुष आहे, मी एक पुरुष आहे आणि तो आद्यशक्ती स्त्री आहेस. मी नाही लुगडं नेसायचं, तू नेसायचं आहेस. बरोबर ना मंडळी, बरोबर आहे का नाही? लुगडं कोणी नेसायचं? शक्तीने नेसायचं आहे ना. मला लुगडं नेसायला सांगतात. बुवा लाल टोपीचा मान आता का नाही हो घातलीत लाल टोपी? हा का नाही घातली हो लाल टोपीवाले? कुकडू तुम्हाला कापतो आता, दसरा होऊ दे. ए कोंबडे, लाल कोंबडे, तुम्हाला कापतो आता, दसरा होऊ दे, दाखवतो तुम्हाला. अहो आद्यशक्तीचा मान आहे, मग टोपी का नाही घातली हो? टोपी का नाही घातली हो? अपमान केला ना शेवटी, शेवटी अपमान केला ना टोपीचा त्या. हा आणि बुवा बारी केली, किती वेळ केला तो? बुवा आलाय नटून थटून, कसा गातोय कुठून कुठून. बुवा आलाय नटून थटून, कसा गातोय कुठून कुठून. हे बुवा रे हे पब्लिक लावलंस उठून, सारं हे पब्लिक लावलंस उठून. बुवा मी पंधरा मिनिटात बारी करणार, पण कशी दणक्या. दुसरा विषय बुवा, बुवा प्रश्नाबद्दल बोलला, काय बोलला तुम्ही? टोपी घालायची की नाही ते मी ठरवणार. बुवा शाहीर ना तुम्ही, तुम्ही स्वतःला शाहीर समजता ना? संदीप मोरेंचे शिष्य तुम्ही, त्या दुसरे शाहीर लाल टोपीवाले त्यांचे शिष्य. हा ह्या लाल टोप्याच्या मिरवता आहे ना, त्याचा मान ठेवा, मान, अपमान करू नका लाल टोपीचा. हा पाच मिनिटात बारी करणार. हे काय पाच वाजले पाहिजे ना? नको, उद्या माझी बारी आहे हो. हे बुवाला सांगता ना तुम्ही.
हे बुवाला सांगतो होता बरं झालं असतं. मी बघा बारी पंधरा मिनिटातच करणार, कंटाळू नका फक्त तुम्ही, पण बुवाला हलवून जाणार इथून. बघा, प्रश्नाची प्रत द्यायची नाही म्हणतात बुवा. काय प्रश्नाची प्रत द्यायची नाही, हा माझा प्रश्न राहिला. बुवा नियम वाचा जरा, तुमच्याकडे लायसन्स आहे, लायसन्सवर नियम आहे. ती परवा बारी झाली, तो दिवस होऊन गेला, तो दिवस होऊन गेला. आजची बारी नवीन आहे, प्रश्नाची प्रत द्यायची असते. तुमच्या गुरुंना जाऊन विचारा. हा, आम्हाला काय मेलं जो बारिया करणार नाही काय करता हो मग किती वेळ बाऱ्या करायच्या? हा, आणि दुसरा विषय, आला वारा गेला घालून ये शालू, हे कळू तुझं उठलंय का गळू? हा, लग्न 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 करतायत बुवा, लग्न. आता बघ लग्नाची गाणी देतो बुवा ना जरा, चालेल ना? बघा जरा माय महिला महिला मंडळ तुमच्या आवडीची गाणी आहेत. लग्नात लग्नात गाणी गातात ना, बुवाने लग्न करून गेले इथून. बघा, आंब्याचे टाळीये आंब्याचे टाळीये आदी देव नमोये. बुवा हे तुम्हाला का देतोय माहितीये? काय भारी केली हो. हा, आदी देव नमोये धननी मातेचा मंडप घातला.
काय विषय होता? काय तुला टाइम लागतो?
बुवा बुवा खरोखर तुम्हाला मानावं लागेल. बुवा आता बघा विषय, मी तुमच्या विषयाला विषय देतोय. हा हा, आमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जे दिलं ते साफ चुकीचं होतं. मी आज या मातेच्या समोर सांगतोय, आणि आम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर दिलंय बुवा त्याचा ग्रंथ माझ्याकडे आहे. तुमच्यात जर हिंमत असेल तर तुमचा ग्रंथ येऊन तुमचा ग्रंथ घेऊन या इथे आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर दाखवा आम्हाला. आमच्याकडे जे प्रश्नाचं उत्तर आहे त्याचा ग्रंथ माझ्याकडे आहे. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलंय पटत नाही म्हणताय, हा हिंमत तुमच्यात, या इथे मैदानात आणि तुमचा ग्रंथ दाखवा.
कुछ भी बोल मुझे कोई गम नहीं, अरे वो है कुछ भी बोल मुझे कोई गम नहीं, क्योंकि मुझे मालूम है तुझ में कोई दम नहीं. घासून घासून निघते ती बुवा झीज आहे, घासून घासून निघते ती बुवा झीज आहे, करंट लागतो ती बुवा वीज आहे, पेरल्याने उगवते ते बीज आहे. तुला माहित नाही बुवा sunillogade काय चीज आहे. बघा विषय देतोय बुवाने, विषय गावला गायला गाढवाचा, गाढवाचा विषय गायला. काय? गाढवाचे लग्न. बुवा गाढवाचे लग्न. तुम्ही जो विषय गायला, आलास तू गाढवा कुंभाराच्या गाढवा, आलास तू आडवा रे कुंभाराच्या गाढवा रे, असा विषय गायला. बुवा तो गाढव कोण होता? तो गाढव चित्रसेन होता, देव होता देव. बुवा त्याला गाढवा बोला तुम्ही, पण त्याच्यामुळे आजची सात माळ्याची जी हंडी बांधली गेली, सात सात तळाची तांब्या पितळेची माडी बांधली गेली, ते आज त्याच्यामुळे. बघ कसा विषय गातो का. हो वर तुझं सरतय बाईक, कोण सांगतोय? कुंभार सांगतोय, त्या बाईला सांगतोय, वर तुझं सरतय बाईक, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग, तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग? कोण कुंभार सांगतोय, माझ्या पोराबरोबर लगीन करशील काय, गाढवाबरोबर लगीन करशील काय? वय तुझं सरतय, तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग? तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग?
तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग? तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग?
वय तुझं सरतय बाई ग, बापाला टेन्शन हाय ग, वय तुझं सरतय बाई ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग, तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग? तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग?
तुला हे सांगणं घालतो मी मागणं, लगीन करशील काय ग?
राजा सत्यवर्माची कन्या भारी हट्टीच हाय,
भारी हत्तीच आहे, भारी हत्तीच आहे.
हो पण लाविला तो हा मोठा, सांगा करू मी काय?
सांगणं करू दे गाणे, सांगणं करू दे गाणे.
माझा मुलगा गाड्यावर हाय ग, तुला तो चालेल काय ग?
काय ग काय ग
मुलगा गाड्यावर हाय ग, तुला ग चालेल काय ग?
काय ग काय ग?
घालतो मी मागणं तुला हे सांगणं, लगीन करशील काय ग?
आहा.
घालतो मी मागणं तुला हे सांगणं, लगीन करशील काय ग?
घालतो मी मागणं तुला हे सांगणं, लगीन करशील काय ग? घालतो मी मागणं तुला हे सांगणं, लगीन करशील काय ग?
हो आला शक्तीचा सवायाचा रुबाब नवा असाच सोडायचा. आला शक्तीचा सवायाचा रुबाब नवा असाच सोडायचा. गाठीवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा. गाठीवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा.
काठेवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा. काठेवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा.
हे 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 घाटिवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा. घाटिवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा.
अरे काठेवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा. काठेवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा.
त्याचा रुबाब आहे भारी, खातो बिस्किट आणि खारी.
खातो बिस्किट आणि खारी, खातो बिस्किट आणि खारी.
लय वटवट करतो खरी, याची तरास आहे न्यारी.
याची तरास आहे न्यारी, याची तरास आहे न्यारी.
आला घाटीवल्या गावायाचा घालून नवा, याला गरा गरा फिरवायचा, याला गरा गरा फिरवायचा. या घाटीवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा. या घाटीवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा.
काठेवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा. काठेवळ्यात वरात काढून तंबोरा वाजवायचा.
बघा देवीचं गाणं घेतोय. घाटिवळे गावाची मोठी शान, हो घाटिवळे गावाची मोठी शान.
धरीन देवीचे पहा मंदिर छान आमच्या, धरीन देवीचे पहा मंदिर
गावाची आहे मोठी शान, घाटिवळे गावाची आहे मोठी शान, धरणी देवीचे मंदिर छान आमच्या, धरणी देवीचे मंदिर छान.
ओ घाटिवळे गावाची मोठी शान, घाटिवळे गावाची मोठी शान, धरीन देवीचे मंदिर छान आमच्या, धरीन देवीचे मंदिर छान.
घाटिवळे गावाची आहे मोठी शान, घाटिवळे गावाची आहे मोठी शान, धरणी देवीचे मंदिर छान आमच्या, धरणी देवीचे मंदिर छान.
सभोवती उभे डोंगर, मधी वसे गाव सुंदर, अतिरम्य तुझे मंदिर, भक्त जमती मोठे फार.
अति रम्य तुझे मंदिर, भक्त जमती
ज्यांच्या मुळे गावाला मिळतो मान, ज्यांच्या मुळे गावाला मिळतो मान, धरीन देवीचे पहा मंदिर छान आमच्या, धरीन देवीचे पहा मंदिर छान.
धरणी देवीचे पा मंदिर छान आमच्या, धरणी देवीचे पा मंदिर छान.
शेवटचं गीत घेतोय, शेवटचं गीत घेतोय बघा. देवी नवस फेडीन मी, आज मला मान मिळालाय या देवळामध्ये कार्यक्रम करण्याचा, पुण्य झालो मी, धन्य झालो मी. बघा, देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात, आई धरीन देवी तू बसली गाभाऱ्यात या घाटिवळे गावात. देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात तुझ्या येऊन राऊळात आई नवस फेडीन मी येऊन राऊळात तुझ्या येऊन राऊळात.
देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात. देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात.
आई धनीन देवी तू बसली गाभाऱ्यात घाटवळे गावात नवस
मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात. देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात.
हिरा मोत्यानी मकर मी सजवीन ग, दीप लावून मंदिर मी उजळीन ग.
ओ दीप लावून मंदिर मी उजळीन ग, दीप लावून मंदिर मी उजळीन ग.
हो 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 डोळे भरून रूप गोजिरे पाहिन ग, भक्ती भावने उदो उदो मी करीन ग.
ओ भक्ती भावने उदो उदो मी करीन ग, भक्ती भावने उदो उदो मी करीन ग.
आई शक्तिशाली तू वाट लाविशी अंधारात, वाट लाविशी अंधारात. देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात तुझ्या येऊन राऊळात. देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात तुझ्या येऊन राऊळात.
देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात. देवी नवस फेडीन मी येऊन राऊळात, तुझ्या येऊन राऊळात.
बुवा गजरासाठी यायचं आहे. kailasdevale बुवा गजरासाठी यायचं आहे. गजर घेतोय. हो या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
तुझा गजरारी नामाचा विठुचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
यावी तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. यावी तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा.
कधी भरली चंद्रभागा, हरी पांडुरंगा, कधी भरली चंद्रभागा. ओ शाहीर बुवा, आपण जाता जाता कराय का एवढा का? शाहीर बुवा, आपण जाता जाता एवढं करावा का? काही कोण तरी राग नसावा, करू आपण राम राम. काही कोण तरी राग नसावा, करू आपण राम राम. शाहीर बुवा, आपण जाता जाता एवढं करावा का? एवढं करावा का? काही कोण तरी राग नसावा, करू आपण राम राम. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. योग तुझा घडावा, कारणी देव माझा पडावा. उभे शुनतो गुणवंतानंता, उभे शुनतो गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. आहा! हा!
बोल श्री गणपती गजानन, बोल धन्यदेवी माते तुझा.
जय.